जरांगे पाटीलच्या आंदोलनामध्ये मराठा समाज एकजूट करतोय, एकवटतोय असं लक्षात घेऊन शिंदे आणि फडणवीसांनी जे राजकारण केलं, त्यांना काय वाटलं, शिंदेनी पाठिंबा दिला म्हणजे मराठा त्यांच्या बाजूला जाईल आणि ओबीसी आपल्याबरोबरच आहे, त्यामुळे मराठा आणि ओबीसी असं झालं नाही. फडणवीसांनी त्याच काळामध्ये ओबीसी आंदोलकांना पाठिंबा देणं आणि जाहीरपणे म्हटलं की आमचा DNA हा ओबीसी आहे. तुम्ही उपमुख्यमंत्री आहात ना. महाराष्ट्रातील सगळे पक्ष हे वेगवेगळ्या जातीच्या पिंजऱ्यामध्ये अडकलेले आहेत. आज जरी आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष बघितला, अजित पवारांचा पक्ष बघितला, त्यांचा मेन सपोर्टर कोण आहे? मतदार मराठा आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. भाजपचा मेन मतदार कोण आहे? तर ओबीसी आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. तू बघितलंस तर महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी बौद्ध आहेत, वंचितला फक्त 15 लाख मतं मिळत आहेत, फक्त 15 लाख. आणि ती फक्त बौद्धांची नाही आहेत, इतरही दलित धरले, कारण वंचितचा तो प्रयोग आहे ना.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलवर. मंडळी, समाजकारण, राजकारण किंवा समाजकारणाशी लागून असलेलं राजकारण आणि राजकारणाशी लागून असलेलं समाजकारण यामधला फरक किंवा या सगळ्या गोष्टींवर कशा पद्धतीनं परिणाम होतो आणि एकंदरीत मागच्या 2 ते 2.5 वर्षांमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं समाजकारण बघतोय त्याचा राजकारणावर काय परिणाम होणार आहे हे एका मुलाखतीमध्ये निखिल वागळे यांनी सांगितलेलं आहे. BBC Marathi यांनी ही मुलाखत घेतलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये निखिल वागळे हे व्यक्त झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणाच्या लढ्यामुळे किती गोष्टी बदलल्या किंवा कशा पद्धतीने सरकारने देखील या सगळ्या गोष्टींना मुद्दामहून खतपाणी घातलंय ते देखील त्यांनी या व्हिडिओमधनं सांगितलंय, त्यांच्या या मुलाखतीमधनं सांगितलंय. प्लस युतीला म्हणजेच एकनाथ शिंदे, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, मुख्यत्वे एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांना मराठा मतदार देखील आपल्याकडे पाहिजे होता आणि ओबीसी मतदार देखील आपल्याकडे पाहिजे होता. त्यामुळे त्यांनी कशी खेळी केली आहे हे देखील निखिल वागळे यांनी सांगितलंय. बघूयात निखिल वागळे काय म्हणतायत BBC Marathi यांच्या सौजन्याने.
सो हे जे महाराष्ट्रातलं जातीय राजकारण आहे ते कुठल्या दिशेला या निवडणुकीत जाताना तुम्हाला दिसतं?
मी तुला सांगू का, हे जे वातावरण आज आहे, हे चित्र आहे, हे माझ्यामते खूपच भीतीदायक आहे. मी नामांतराची दंगल पाहिलेली आहे, कसे मराठा विरुद्ध दलित असं झालेलं होतं आणि कशा प्रकारे दलितांची घरं जाळली गेली. आत्ता मराठवाड्यामध्ये मला जे दिसतंय, मराठा विरुद्ध ओबीसी हे खूप खाली गेलेलं आहे. म्हणजे मराठा दुकानदार असेल तर ओबीसी त्याच्याकडून माल घेत नाहीत, ओबीसी दुकानदार असेल तर मराठा ग्राहक त्यांच्याकडे जात नाहीत. हे असं कधी महाराष्ट्रात नव्हतं.
दुसऱ्या बाजूला दलितांचा मुद्दा असा आहे की दलितांचा आवाज व्यक्त करणारा एक प्रभावी पक्ष आता राहिलेला नाही. वंचित हा पक्ष आहे, पण वंचितची मतं कमी होत आहेत सातत्याने. तू बघितलंस तर महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी बौद्ध आहेत, वंचितला फक्त 15 लाख मतं मिळत आहेत, फक्त 15 लाख. आणि ती फक्त बौद्धांची नाही आहेत, इतरही दलित धरले, कारण वंचितचा तो प्रयोग आहे ना, सर्व दुर्बळ आपल्याकडे यावे, तरी 15 लाख मतं म्हणजे 2.5% मतं होतात. त्यामुळे वंचितची मतं सुद्धा खाली गेलेली आहेत. आणि मला असं वाटतं की मराठा आरक्षणामुळे हे जे जातीवादाचं विष आहे ते खूप वाढलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे, आरक्षणामुळे नाही, आरक्षण मिळावं असं माझं मत आहे, पण ज्या पद्धतीने हे आंदोलन जरांगेंचं सरकारने हाताळलं, म्हणजे शिंदे सरकारने हाताळलं, आणि शिंदे सरकारमध्ये सुद्धा दोन गट होते आंदोलन हाताळण्यामध्ये, एक एकनाथ शिंदेचा आणि एक फडणवीसांचा. मला असं वाटतं हा उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांमधला संघर्ष आहे. फडणवीसांनी त्याच काळामध्ये ओबीसी आंदोलकांना पाठिंबा देणं आणि जाहीरपणे म्हटलं की आमचा DNA हा ओबीसी आहे. तुम्ही उपमुख्यमंत्री आहात ना, तुम्ही शांत राहा ना जरा. तुमचा मुख्यमंत्री काहीतरी करतोय, त्या आंदोलकांना हाताळतोय, मराठा आंदोलकांना, तर तुम्ही त्याच्या विरोधात ओबीसीना एकत्र करताय. कारण भाजपच्या मनातली असुरक्षितता. 1985 पासून भाजपचा इथे प्रयोग झालेला आहे, तो माधवचा तुला माहिती आहे, माळी धनगर वंजारी, गोपीनाथ मुंडेंमुळे, मुंडे महाजनांनी ते सुरू केलं होतं, वसंतराव भागवतांनी सुरू केलं होतं. भाजपला वाटतं की आता ओबीसी जो मतदार आहे तो कायम आपल्याशीच बांधलेला आहे. ते खरं होतं एका मर्यादेपर्यंत. याचं कारण काँग्रेसकडे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसकडे मराठा मतदार हा कन्सॉलिडेट होत होता, त्याच्या विरोधामध्ये ओबीसींची एकजूट भाजपच्या झेंड्याखाली झाली. हे काय खोटं नाहीये. पण यावेळेला जरांगे पाटीलच्या आंदोलनामध्ये मराठा समाज एकजूट करतोय, एकवटतोय असं लक्षात घेऊन शिंदे आणि फडणवीसांनी जे राजकारण केलं, त्यांना काय वाटलं, शिंदेनी पाठिंबा दिला म्हणजे मराठा त्यांच्या बाजूला जाईल आणि ओबीसी आपल्याबरोबरच आहे, त्यामुळे मराठा आणि ओबीसी असं झालं नाही. जरांगे पाटील यांना वेसण घालण्याचा प्रयत्न शिंदेनी केला, तो त्यांनी उधळून लावला. जरांगे पाटील हे फ्रीलान्सर आहेत, ते तुमच्या तावडीत सापडणार नाहीत, ते एक दिवस तावडीत येतील, दुसऱ्या दिवशी बाहेर पडतील. असं जरांगे पाटील हे स्वतंत्र आहेत. माझं जे ऑब्झर्वेशन आहे त्यांना कंट्रोल करणं कोणाला शक्य झालेलं नाही. यामध्ये हे विष वाढलेलं आहे. महाराष्ट्रातल्या एकाही नेत्यांनी मराठवाड्यात जाऊन दोन जातींमधले जे मतभेद आहेत किंवा विष निर्माण झालेले आहे ते कमी करायचा, ते संपवायचा काहीही प्रयत्न केला नाही. माझं असं म्हणणं आहे, ह्या लोकांनी, सत्ताधारी पक्षांनी किंवा विरोधकांनी एकत्र येऊन एक अशा प्रकारचं एक सलोख्याचं संमेलन घ्यायला पाहिजे होतं, गावागावात सलोखा समित्या पाहिजे होत्या, आणि हे विष सगळीकडे पसरलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातले सगळे पक्ष हे वेगवेगळ्या जातीच्या पिंजऱ्यामध्ये अडकलेले आहेत.
आज जरी आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष बघितला, अजित पवारांचा पक्ष बघितला, त्यांचा मेन सपोर्टर कोण आहे? मतदार मराठा आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. भाजपचा मेन मतदार कोण आहे? तर ओबीसी आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. प्रकाश आंबेडकरचा मुख्य मतदार कोण आहे? तर बौद्ध आहेत आणि काही बौद्धेतर दलित आहेत, तोच मोठा पक्ष आहे दलितांचा. हे आपली दुकानं चालू ठेवण्यासाठी आणि दुकानातला माल आपला जो आहे तो विकला जावा आणि आपली वोट बँक तयार व्हावी म्हणून सर्व पक्ष महाराष्ट्रातले हे जातीयवादाला प्रोत्साहन देतात. सर्व प्रमुख पक्ष, एखाद दुसरा अपवाद असेल, सर्व प्रमुख पक्ष हे या राजकीय स्वार्थामुळे जातीयवादाला प्रोत्साहन देतात. एका बाजूला फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला अशी जाती जातीची दुकानं मांडायची, हे अत्यंत निषेधार्ह आहे. किळस येते, किळस.
तर मंडळी, हे होते निखिल वागळे. ते बोलत असताना त्यांनी मराठवाड्यामध्ये झालेल्या नामांतर चळवळीचा उल्लेख केला. ते म्हणतात की मी नामांतराची चळवळ पाहिली. या चळवळीमध्ये शेकडो हजारो या चळवळीच्या कार्यकर्त्यांचा बळी गेला. त्यामध्ये त्यावेळेच्या दंगली ह्या प्रचंड मोठ्या होत्या आणि त्यानंतर जेव्हा आरक्षणाच्या संदर्भाने सगळ्या मुवमेंट सुरू झाल्या त्यानंतर देखील काही दंगली घडल्या. तर यासाठी राजकीय पद्धतीने कसा या गोष्टींचा वापर केला जातोय किंवा राजकारणी आपल्या सोयीने कशा या सगळ्या गोष्टी करवून घेतात ते निखिल वागळे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा जो त्यांनी उपस्थित केला तो म्हणजे समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. Manoj Jarange पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन केलं आणि त्यासाठी एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते आणि युतीचे मुख्यमंत्री होते ते त्यांना पाठबळ देत होते किंवा बळ देत होते किंवा त्यांच्या समर्थनात होते असं देखील आपण म्हणू. परंतु दुसरीकडे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस हे आमचा DNA OBC आहे असं सांगत ओबीसींना बळ देत होते. मग हे दोघेही मराठा आणि ओबीसी या दोनही समाजाला आपल्याकडे खेचण्याच्या प्रयत्नात होते असं निखिल वागळे म्हणतात. एकनाथ शिंदे हे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना किंवा मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते, तर ओबीसींना बळ देऊन हाकेंसारखे नेते ओबीसींच्या आरक्षण बचाव मुवमेंटमध्ये त्यांना ताकद देऊन ओबीसी मतदार हा आपल्याकडे वळावा, तेव्हा ओबीसी हा आमचा DNA आहे असं म्हणत फडणवीसांनी ओबीसीसाठी आपली कवाडं खुली केली होती असं देखील निखिल वागळे म्हणतात. तरी एका अर्थाने जर आपण विचार केला तर युतीला ओबीसींची देखील आवश्यकता होती आणि मराठा मतदारांची देखील आवश्यकता होती असं निखिल वागळे सांगतात. पुढचा मुद्दा ते उभा करतात की जरांगे यांचं मराठा आरक्षणासाठीचं जे आंदोलन सुरू झालं त्याला काउंटर करण्यासाठी ओबीसीच्या आंदोलनाला बळ देण्यात आलं. आता हे बळ देण्यात आलं त्यामुळे ओबीसीचं देखील आंदोलन मोठ्या प्रमाणात मोठं झालं आणि यामुळे सामाजिक तेढ किंवा सामाजिक फळी ही निर्माण झाली आणि यासाठी राजकारणीच कारणीभूत असावे असा कयास यावेळेस निखिल वागळे यांनी लगावला. तर पुढचा मुद्दा त्यांनी घेतला की दलितांचा आवाज. दलितांचा आवाज हा वंचित बहुजन आघाडी आहे, परंतु त्यांची जी भूमिका आहे ती सर्वसमावेशक आहे असं देखील निखिल वागळे म्हणतात. 1.5 कोटी असलेला हा समाज केवळ 25 लाखापर्यंतच मतदान हे वंचितला होतं असं त्यांनी यावेळेस सांगितलं आणि त्याचा टक्का हा केवळ 2.5 आहे, 2.5% मतदान हे वंचितला होतं, कारण ते सर्वसमावेशक आहे, एका बाजूने नाही असा देखील ते उल्लेख करतात. तर पुढचा मुद्दा की आरक्षण लढ्यामुळे मग दोन्ही बाजूने ओबीसी आरक्षण लढा आणि मराठा आरक्षण लढा, या आरक्षण लढ्यामुळे जातीय विष पेरल्या गेलं असं देखील निखिल वागळे यांचं म्हणणं आहे. तर एकंदरीत काय, तर मराठा विरुद्ध ओबीसी ज्या आरक्षण मुद्द्यावरून संपूर्ण राजकारण आणि राजकारणाचे सेट्स हे पूर्णतः बदलतात, त्याच गोष्टीला काउंटर करत निखिल वागळे यांनी राजकारणी कशा पद्धतीने या आरक्षण लढ्यांच्या मार्फत किंवा आरक्षण लढ्याला आपलं राजकारणाचं हतियार बनवतात, अस्त्र बनवतात, हे यावेळेस निखिल वागळे यांनी BBC Marathi यांच्याशी बोलत असताना दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. तर मंडळी, मराठा आरक्षण लढ्याचा किंवा ओबीसी आरक्षण बचाव लढ्याचा या राजकारणावर काय फरक पडू शकतो, तर लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपण तो फरक प्रामुख्याने पाहिला. महाविकास आघाडीला खूप चांगलं यश हे मराठवाड्यात मिळालं. आता मराठवाड्याचा विचार आपण यासाठी करतो आहोत की आरक्षण लढा हा मराठवाड्यातून सुरू झाला. मराठवाड्याच्या आरक्षणाची मागणी सगळ्यात आधी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली. मराठा समाजाला मराठवाड्यात आरक्षण आहे आणि ते देण्यात यावं अशी लढाई सुरू झाली आणि पुढे ही लढाई संपूर्ण महाराष्ट्रभर आपण घेऊन जातोय असं Manoj Jarange पाटील यांनी जाहीर केलं. त्यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी असं समीकरण किंवा असं समाजामध्ये एकमेकांच्या विरोधात वागणं हे सुरू झालं. याच वागण्यामध्ये निखिल वागळे सांगतात की मराठा समाजाचं जर एखादं संस्थान असेल, दुकान असेल तर त्या ठिकाणी ओबीसीचा ग्राहक जात नाही किंवा ओबीसीचं एखादं दुकान असेल, संस्थान असेल तर त्या ठिकाणी मराठा समाजातील ग्राहक हे जात नाहीत. इथपर्यंत परिस्थिती ही खाली गेल्याचं देखील त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजे आता विभागणी ही पर्टिक्युलर झाली आहे असं देखील ते म्हणतात. ते म्हणतात की विशिष्ट समाजाची मतं ही आपल्याकडे यावी यासाठी राजकीय समीकरणं ही बसवली जातात, राजकारणी यासाठी प्रयत्न करतात आणि तशा समाजाची त्या त्या समाजाची मतं आपल्याला मिळावी यासाठी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं क्लुप्त्या ह्या केल्या जातात. मग युतीकडे एक विशिष्ट समाज, आघाडीकडे एक विशिष्ट समाज, त्याचबरोबर तिसऱ्या आघाडीकडे एक विशिष्ट समाज, मनसे आणि वंचित यांच्याकडे एक विशिष्ट समाज, असा समाज आपल्याकडे यावा यासाठी हे नेते प्रयत्नशील होते आणि हे लोकशाहीसाठी घातक आहे असं देखील निखिल वागळे हे स्पष्टपणे बोलतात. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारात निखिल वागळे यांच्याबद्दल आणि त्यांनी केलेल्या कमेंट्सबद्दल, त्यांनी सांगितलेल्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.